नमस्कार वाचकांनो, माझं नाव Sachin Kirat आहे आणि मी फिजिक्स मॅथमॅटिक्स या विषयाचा शिक्षक आहे. आणि हे जे टायटल जे आहे, हे टायटल थोडं मित्रांनो समजून घेतलं पाहिजे. हे जे टायटल आहे, हे टायटलचा माझा जो वैयक्तिक अनुभव आहे, जो मला आलेला आहे, त्यानुसार हे टायटल आहे. या व्हिडिओचं टायटल आहे आंबेडकर राईट व्यक्तीला जगायचा अधिकार आहे की नाही. याचं जे टायटल आहे, आंबेडकर राईट व्यक्तीला एक माणूस म्हणून स्वाभिमानाने जगायचा अधिकार आहे की नाही. तर हे टायटल टाकण्यामागं काय कारण आहे की मी फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स या विषयांचा एक शिक्षक आहे. मी 25 वर्ष हा विषय शिकवलेला आहे. CETला म्हणजे इंजिनिअरिंग एंट्रन्स एक्झामला, 11वीला, 12वीला, 10वीला त्याच्यावर मी पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि माझी ही जी पुस्तकं आहेत बाबासाहेबांविषयी, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे पंतप्रधान असते तर, एक minute, sorry for the disturbance, एक मिनिट. दुसरं पुस्तक आहे मराठी माणूस पंतप्रधान का नाही होऊ शकला. आता या पुस्तकाचा तर अपमान झालेला आहे, याही पुस्तकाचा अपमान झालेला आहे. आणि अजून एक मी पुस्तक लिहिलेलं आहे, ते सध्या माझ्याकडे नाही, कारण का त्या हे झालेलं आहे, म्हणजे सगळीकडे सोल्ड आउट झालेलं आहे. आणि हे तिसरं जे आहे, भारतीय शिक्षण पद्धती, दुसरा न्यूटन, दुसरा अल्बर्ट आईन्स्टाईन, दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का निर्माण करू शकली नाही, हे जे तिसरं पुस्तक आहे. आणि त्याचबरोबर मी फिजिक्स आणि मॅथमॅटिक्समध्ये एवढं मूलभूत संशोधन केलेलं आहे की त्यामुळे भारताला नोबेल प्राईज भेटू शकतो. त्यामुळे फंडामेंटली एवढं मजबूत, म्हणजे एवढं स्ट्रॉंग संशोधन आहे. Newton's laws of motion must be modified, त्याच्यामध्ये डिफरन्शिएशन म्हणजे आईन्स्टाईन्स थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी जी आहे का नाही, डिफरन्शिएशन आणि इंटिग्रेशन म्हणजे आणि आयझॅक न्यूटन, अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या सिद्धांतांचा हा पुढचा भाग आहे. त्याच्यामध्ये मी हे सिद्ध केलेलं आहे की all derivatives are the differentiable function. म्हणजे इंटिग्रेशन आणि डिफरन्शिएशनचा नेमका अर्थ काय होतो. आणि हे जे सिद्धांत जो आहे ना, तो आयझॅक न्यूटन, अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या सिद्धांतांचा पुढचा भाग आहे. तर मी हे जे टायटल दिलेलं आहे, डॉक्टर बाबा म्हणजे आंबेडकर राईट व्यक्तीला जगण्याचा अधिकार आहे की नाही, माझ्या या सगळ्या गोष्टीमुळे मला समाजाकडनं एक जातीनी आहे, एवढं खराब राजकारण, एवढं गुप्त राजकारण आणि त्याच्यामध्ये हजारो व्यक्ती इन्व्हॉल्व आहेत, बँकेत काम करणाऱ्या काही मुली इन्व्हॉल्व आहेत त्याच्यामध्ये. संघटितपणे सगळे लोक माझ्याशी एवढ्या प्रचंड प्रमाणात राजकारण करतात की Sachin Kiratला वाकवायचा. काय Sachin Kiratला वाकवायचा का? कारण तो जयभीमवाला आहे आणि खूप हुशार बनतो, समजलं? तर आता मला संपूर्ण कायदे व्यवस्थेला, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की आंबेडकर राईट व्यक्तीला जगायचा अधिकार आहे की नाही? आज लोकांच्या गलिच्छ राजकारणामुळे मी रस्त्यावर आलेलो आहे. लोकांच्या गलिच्छ राजकारणामुळे मी रस्त्यावर आलेलो आहे. माझ्या वडिलांचं वय 75 वर्षापेक्षा जास्त आहे, त्यांना ब्लड प्रेशर आणि डायबिटीजचा त्रास आहे आणि आज त्यांच्यावर मेडिकल ट्रीटमेंट करायला माझ्याकडे पैसे नाही, माझ्या फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी निभवायला माझ्याकडे पैसे नाही. मी 11वी 12ला फिजिक्स मॅथमॅटिक्स शिकवणारा माणूस आहे, मग माझ्यावर वेळ का आली? या प्रश्नाचं उत्तर मला सरकारने द्यायचं आहे. आणि या व्हिडिओचा उद्देश नाही, माझी व्यथा मांडण्याचा मला अधिकार आहे आणि त्यानुसार हे केलेलं आहे. पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं सहकार्य तर केलं नाही, परंतु अपमानकारक वागणूक दिलेली. तर या व्हिडिओचा जो उद्देश आहे फक्त व्यथा मांडणं आहे आणि प्रश्नाला वाचा फोडणं आहे, या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचा उद्देश नाही. तर यांच्यावर काय प्रतिक्रिया आहे ती लोकांनी मला कळवावी ही नम्र विनंती. जय भीम, जय शिवाजी महाराज, जय महाराष्ट्र, जय भारत.